sanjivani युवा प्रतिष्ठान आयोजित एक राखी जवानांसाठी या उपक्रमासाठी देशातील विविध ठिकाणांहून राखी संकलन करण्यात येणार आहे. यासाठी शिर्डी ते श्रीनगर रथयात्रेचं आज शिर्डी येथून प्रस्थान झालं. याप्रसंगी अतिथी म्हणून शिर्डी संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे हजर होते. sanjivani युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे आणि sanjivani शिक्षण संस्थेचे विश्वस्त सुमितदादा कोल्हे आणि यांनी उपस्थितांचे स्वागत केले. मान्यवरांनी तिरंगा ध्वज दाखवून या राखी यात्रेला प्रारंभ केला आणि शुभेच्छा दिल्या. आज सोमवार चार ऑगस्ट रोजी शिर्डी ते श्रीनगर असा प्रवास करत माता भगिनींनी दिलेल्या राख्यांचं संकलन करून ते सीमेवरील जवानांसाठी पाठविण्यात येते. आज या रथाचं कोपरगाव शहरात गोदाकाठी व छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासह विविध ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी व फुलांची उधळण करत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी sanjivani बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे, तहसीलदार महेश सावंत, मुख्याधिकारी सुहास जगताप, गट विकास अधिकारी श्री दळवी तसेच sanjivani युवा प्रतिष्ठानचे सर्व युवा सेवक, भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य, पदाधिकारी, के जे सोमय्या महाविद्यालय तसेच माधव कचेश्वर आढाव विद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, नागरिक रथाचे स्वागत केले आहे. sanjivani युवा प्रतिष्ठान गेले दहा वर्ष विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. एक राखी जवानांसाठी हा उपक्रम गेली पाच वर्ष मोठ्या उत्साहात राबवला जातो. यावर्षी एक लाखाहून अधिक राख्या शिर्डी ते श्रीनगर राखी यात्रेत जमा होणार असून त्या सैनिक बांधवांना सीमेवर रक्षाबंधनानिमित्त पोहोचविण्यात येत आहे. या उपक्रमात मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन विवेक भैया कोल्हे, रेणुका कोल्हे यांनी केलं आहे.
नमस्कार. दरवर्षी sanjivani युवा प्रतिष्ठान आणि अ, आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेला एक राखी जवानांसाठी हा उपक्रम यावर्षी देखील सुरू झाला आहे आणि भरभरून असा प्रतिसाद संपूर्ण कोपरगावकरांकडनं अ, ह्याला मिळत आहे. खरं तर यावर्षी पुलवामामध्ये जो अ, आपल्या भारतीयांवर अटॅक झाला होता आणि आपल्या बऱ्याचशा माता भगिनींचं अ, जे सौभाग्य आहे ते हिरावून घेतलं होतं आणि त्या बदल्यात आपल्या इंडियन आर्मीनी ऑपरेशन सिंदूर करून आपल्या सगळ्या माता भगिनींचा एक बदला हा या आतंकवाद्यांकडून घेतला होता आणि त्यामुळे ह्या वर्षाचं जी रक्षाबंधन आहे ती अधिक खास आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच खूप मोठ्या प्रमाणावर ह्या वर्षी एक राखी जवानांसाठी हा उपक्रम विवेक भैयांच्या माध्यमातून आणि sanjivani युवा प्रतिष्ठानच्या सर्व युवा सेवकांच्या माध्यमातून होत आहे. आपल्या सीमेवर लढणारे आपले सैनिक बांधव त्यांच्या घरापासून दूर आहेत, पण ही रक्षाबंधन त्यांच्यासाठी अधिक आनंदमय करण्यासाठी एक आवाहन विवेक भैया यांनी सर्व कोपरगावकरांनाच नव्हे तर संपूर्ण देशात केलेलं आहे की जास्तीत जास्त राख्या आपण पाठवा, कारण आमचे हे सर्व युवा सेवक हे स्वतः शिर्डीपासनं श्रीनगरपर्यंत स्वतः जाऊन या सगळ्या राख्या आपल्या सैनिकांपर्यंत पोच करणार आहेत. जवळजवळ सहा राज्यातनं जात जात ठिकठिकाणून ह्या राख्या जमा करत हे सर्व युवा सैनिक स्वतः तुमच्या राख्या आपल्या सैनिकांपर्यंत पोहोचवणार आहेत. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद हा या उपक्रमाला कोपरगावातनं भेटत आहे. आपला जो हा रथ आहे तो सकाळी शिर्डीपासनं निघाला आणि आता कोपरगावात आलेला आहे आणि खूप मोठ्या संख्येने नागरिक इथे उपस्थित आहेत. सर्वजण त्या रथाचे स्वागत करत आहेत आणि माझं असं एक आवाहन सर्वांना राहील की ज्यांनी कोणी राख्या द्यायच्या बाकी असतील त्यांनी कृपया दोन दिवसात आपल्या राख्या sanjivani युवा प्रतिष्ठानचा स्टॉल आहे छत्रपती शिवाजी पुतळ्याजवळ, तिथे आपल्या राख्या सुपूर्त करा आणि ह्या अतिशय स्तुत्य अशा उपक्रमात आपलाही सहभाग नोंदवा. यावर्षी एक लाख राख्या जमा करण्याचा मानस हा विवेक भैया आणि sanjivani युवा प्रतिष्ठानच्या सर्व युवा सेवकांचा आहे. त्यामुळे आपणही या उपक्रमात सामील व्हा आणि ज्या माता भगिनींनी एवढ्या मोठ्या प्रमाणात राख्या दिलेल्या आहेत त्यांचे सर्वांचे मी विवेक भैयांच्या वतीने आभार मानते. धन्यवाद.
आज कोपरगाव शहरवासी, कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांनी sanjivani प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक राखी सैनिकांसाठी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, याच्या अंतर्गत आज एक लाख ला राख्या बा पाठवण्याचा जो संकल्प प्रतिष्ठान आणि नागरिकांना केलेला आहे तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. निश्चितच सीमेवर चोवीस तास ऊन, वारा, पाऊस, बर्फ या कोणत्याही फिजिकल गोष्टीची तमा न बाळगता, स्वतःच्या जीवाची तमा न बाळगता जे सैनिक आपल्या देशासाठी आणि सर्व नागरिकांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर आणि तयार असतात, त्यांच्यासाठी त्यांच्या भगिनी ज्या आहेत या ठिकाणच्या सगळ्या, त्यांच्याकडनं ही राखी जाते. हा कोपरगावकरांसाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे, आनंदाची गोष्ट आहे आणि निश्चितपणे त्या बांधवांना, आपल्या सीमेवर रक्षण, सीमेचं रक्षण करणाऱ्या बांधवांना या देखील या गोष्टींचं अतिशय आनंद वाटणार आहे.
आणि विवेक भैया कोल्हे यांच्या माध्यमातून हा या उपक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि निश्चितपणे हा अतिशय स्तु स्तुत्य असा उपक्रम आहे, जेणेकरून सैनिकांच्या कुटुंबापासून जे दूर आहेत त्यांना आपल्या घरची, आपल्या बहिणीची राखी तिथं आल्याचा आनंद होईल.
आणि युवा प्रतिष्ठान विवेकभाई कोल्हेंच्या माध्यमातून शिर्डी आणि कोपरगाव येथून सहा राज्यातून या एक लाख राख्या जमा करून या सैनिकांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहेत. या अशा स्तुत्य उपक्रमाला पंचायत समितीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा आहे. हा असा स्तुत्य उपक्रम दरवर्षी त्यांनी राबवावा यासाठी त्यांना शुभेच्छा.
पर्यंत जात जात प्रत्येक ठिकाणून कलेक्ट करत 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 मग जितक्या होतील, म्हणजे एक लाख आपला टार्गेट.
sanjivani युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जवानांसाठी एक राखी पाठवण्याचा एक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक लक्ष राख्या पाठवण्याचा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. त्याची सुरुवात शिर्डीपासून होऊन आजचा हा राखीचा उपक्रम आपल्या कोपरगावमध्ये आलेला आहे. नागरिकांनी त्याला भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. या सर्व उपक्रमासाठी नगर परिषदेच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.